आपण देशात कुठेही गेलो तरी तात्काळ रोख रक्कम काढण्यासाठी हमखास एक मार्ग म्हणजे ATM. बाहेर असल्यावर तात्काळ पैशांची गरज असेल तर आपण ATMचा मार्ग अवलंबतो. मात्र आता हाच मार्ग खर्चिक होणार आहे, कारण ATM मधून पैसे काढताना काही शुल्क भरावे लागणार आहेत. नेमके किती शुल्क भरावे लागणार, कधीपासून हे दर आकारण्यात येतील, जाणून घेऊया. National Payments Corporation of India आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून ATM मधून पैसे काढण्यासाठी आकारल्या जाणाऱ्या इंटरचेंज शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इंटरचेंज शुल्क 17 रुपयांवरून 19 रुपये करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा नवा बदल 1 मे 2025 पासून लागू होणार आहे. देशांतर्गत वित्तीय आणि गैरवित्तीय व्यवहारांसाठी इंटरचेंज शुल्कात दुरुस्ती करण्यात आली आहे. NPCIने 13 मार्चला जारी केलेल्या पत्रकानुसार गैरवित्तीय व्यवहारांसाठी 7 रुपयांचं इंटरचेंज शुल्क आकारलं जाणार आहे. हे इंटरचेंज शुल्क micro ATM, interoperable cash deposit आणि आंतरराष्ट्रीय ATM व्यवहारांवर लागू नसेल. सध्या जे दर आकारले जातात ते कायम असणार आहेत. शिवाय ATM card वापर संदर्भातील नियम देखील बदलले जाणार आहेत. समजा एखाद्या बँक खातेदारानं त्यांचं खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेऐवजी दुसऱ्या बँकेच्या ATM सेंटरवरून पैसे काढले तर ठराविक व्यवहारानंतर शुल्क भरावं लागतं. सध्या दुसऱ्या बँकेच्या ATM सेंटरवरून 5 वेळा मोफत पैसे काढता येतात. मात्र आता ही संख्या 3 पर्यंत आणली जाणार आहे. लवकरच हा नवा नियम लागू करण्यात येईल. या नव्या नियमाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.